निसर्ग लॉन्स व आराध्या लॉन्स येथे वाजविणारे डीजे पोलिसांच्या कारवाईच्या जाळ्यात, तीन जणांविरोधात गुन्हे दाखल. नेवासा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी माननीय परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे यांनी काही दिवसांपूर्वी नेवासा हद्दीत डॉल्बी साऊंडच्या बेकायदेशीर वापरावर कायदेशीर कार्यवाही करण्याची घोषणा केली होती. या आदेशाची अंमलबजावणी करत पोलिसांनी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दोन ठिकाणी मोठी कारवाई केली. नेवासा येथील देवगड फाटा परिसरातील निसर्ग लॉन्स येथे सावकार डीजे वाजविण्यात येत होता, तर आराध्या लॉन्स, नेवासा येथे संघर्ष डीजे कडून डॉल्बी साऊंडचा वापर परवानगीशिवाय करण्यात येत होता. या ठिकाणी डॉल्बी साऊंड मोठ्या आवाजात वाजवून न्यायालय व शासनाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी निसर्ग लॉन्स येथे डीजे वाजवणारे अमोलण्णा थोरात, राहणार कोलगेट चौक, वाळुंज एमआयडीसी, छत्रपती संभाजीनगर याच्याविरुद्ध नेवासा पोलीस ठाणे येथे गु र नम पाचशे आठ छेद दोन हजार पंचवीस अंतर्गत भा दाम वी कलम दोनशे तेवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम तेहतीस छेद एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आराध्या लॉन्स येथे संघर्ष डीजे वाजवणारे कबीर हकीम पठाण व चांद रज्जाक शेख, दोघे राहणार माळनुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांच्याविरुद्ध गु र नम पाचशे नऊ छेद दोन हजार पंचवीस अन्वये कलम दोनशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे नेवासा परिसरातील डीजे व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली असून पोलीस पुढील काळात असे बेकायदेशीर प्रकार रोखण्यासाठी अधिक कठोर पावले उचलणार असल्याचे संकेत पोलिसांकडून मिळाले आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.